शेतकरी कर्जमाफी व मराठा आरक्षणासाठी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लक्षवेधी आंदोलन. सरकारने शेतकऱ्याची दिशाभूल केली आहे. महाराष्ट्रातील शेतकरी सध्या अडचणीत सापडला आहे. शेतकऱ्याच्या शेतीमालाला योग्य भाव मिळत नाही. सोयाबीनचा भाव साडेतीन हजाराच्या पुढे जात नाही. निवडणुकीच्या तोंडावर शेतकऱ्याची कर्जमाफी करतो म्हणणारे मुख्यमंत्री सध्या गप्प बसले आहेत. यामुळे महागाईने उच्चांक गाठला आहे. बळीराजा होरपळा जात आहे. मराठा आरक्षणाची दणक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरली असून सुद्धा या सरकारला हे दिसत कसं नाही? या सरकारला जागं करण्यासाठी आज संभाजी ब्रिगेडचे लातूर जिल्हा अध्यक्ष प्रमोद कदम, राजकुमार माने यांच्या नेतृत्वामध्ये हे लक्षवेधी आंदोलन करण्यात आले व सरकारसमोर या मागण्या प्रमुख मागण्या करण्यात आल्या. शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी द्या, मराठा व इतर समाज बांधवांचा आरक्षणाचा मार्ग मोकळा करा, दुधाला प्रति लिटर सत्तर रुपये प्रमाणे भाव द्या, उसाला एफ आर पी प्रमाणे सात दिवसात रक्कम द्या, साखर कारखान्यावर दोषविरहित पारदर्शक दोषविरहित वजनकाटे बंधनकारक करा, अतिवृष्टी झाल्याने दुष्काळ जाहीर करा, हेक्टरी पन्नास हजार रुपये प्रमाणे नुकसान भरपाई द्या व ई व्ही एम बंद करून बॅलेट पेपरवर देशाच्या निवडणुका घ्या. या प्रमुख मागण्यासमोर करत आज एक दिवसीय लक्षवेधी आंदोलन करून लातूर जिल्हाधिकारी कार्यालयात या मागणीचे निवेदन देऊन मुख्यमंत्र्यांनी या विषयाकडे सकारात्मक बघून तात्काळ आमच्या मागण्या मान्य कराव्या असे नमूद करण्यात आले. यावेळी संभाजी ब्रिगेड जिल्हा सचिव इर्शाद शेख, महानगराध्यक्ष गजानन जाधव, उद्योजक कक्षाचे जिल्हाध्यक्ष मिथुन दिवे, बळवंत चिंचोलकर, उत्तम फड, रमेश लाबोटे, जावेद मुजावर, सलीम पठाण, सिद्धेश्वर तेलंगे, जिल्हा संघटक मेहबूब सय्यद, मोहनेश्वर विश्वकर्मा, राजकुमार भालेराव या पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षरीने निवेदन देण्यात आले.
धार्मिक तेढ, जातीय तेढ निर्माण करण्याचं काम सध्याचं सरकार करत आहे. यामुळं या आठ मागण्या घेऊन आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण या ठिकाणी केलेलं आहे. आपल्याला विनंती अशी आहे की शासनाकडं प्रखर शब्दामध्ये आपला अहवाल जावा एवढीच. माननीय जिल्हाधिकारी यांच्यासमोर जे लक्षवेधी आंदोलन या ठिकाणी आम्ही करत आहोत, याचा मुख्य उद्देश हा आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न, कामगारांचे प्रश्न, विद्यार्थ्यांचे प्रश्न, या सर्व प्र प्रश्नाला कोणीतरी वाचा फोडलं पाहिजे. या उद्देशानं आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं गेली तीस वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये हा परिवर्तनाचा लढा लढत आहोत. या लढ्यामध्ये आम्ही शेतकऱ्यांचा विषय घेऊन आज मैदानात उतरलेलो आहोत. आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर हे लक्षवेधी करण्याचं उद्देश हे आहे की शेतकऱ्यांना परवा झालेल्या पावसामुळं, अतिवृष्टीमुळे मुळं हा शेतकरी वर्ग प्रचंड अडचणीत आहे. सध्याचं जे त सरकार आहे, हे सरकार दोन हजार चौदामध्ये तत्कालीन सरकार असताना सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देतो अशा आश्वासनावर हे निवडून आलेलं सरकार पुन्हा एकदा दोन हजार चोवीसमध्ये पंचवीसमध्ये जे सत्तेवर आलं आहे, या सरकारला जागं करण्यासाठी आज आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन करत आहोत. महाराष्ट्रामध्ये बरेच प्रश्न आहेत, पण हे सरकार मुख्य प्रश्नाला बगल देऊन आज महाराष्ट्रामध्ये एक धार्मिक तेढ निर्माण करण्याचं काम या ठिकाणी करण्याचा प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून, सरकारच्या दलालाच्या माध्यमातून केला जात आहे. मुळात मराठा आरक्षण ही मागणी गेली पस्तीस वर्षापासून मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड पुरोगामी चळवळीच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित केली जात आहे, पण या मागणीकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे. या मुद्द्याला घेऊन आम्ही या ठिकाणी हे आंदोलन या ठिकाणी करत आहोत. मराठा आरक्षणा आरक्षणाच्या मागणीचा तिढा न सुटता हे सरकार धनगर आरक्षणावर अडून आहे. मराठा हा मुळात ओबीसी आहे, हा विषय बाजूला ठेवून कुणीतरी ओबीसीमधला एखादा माणूस तयार करायचा आणि त्याला मराठा समाजाच्या विरोधामध्ये, या आरक्षणाच्या विरोधामध्ये काहीतरी गरळ ओकायला लावायची, अशा पद्धतीचं षडयंत्र या सरकारच्या माध्यमातून केलं जात आहे. मुळात गावगाड्यामध्ये मराठा समाज असो, धनगर समाज असो, मुस्लिम समाज असो, अठरा पगड जाती धर्माचे लोक आम्ही गुन्ह्यागोविंदांना नांदत असताना, छत्रपती शिवरायांचा विचार घेऊन हे महाराष्ट्र चालत असताना कुठंतरी धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून होतंय आणि कुठंतरी हे थांबलं पाहिजे. यासाठी या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं हे लक्षवेधी आंदोलन या ठिकाणी करत आहोत.